नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहोत, होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्र मुंबई. तर बघा, याच्यामध्ये थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत आणि वेतन जे आहे ते 22,000 रुपये ते 84,200 रुपये पर्यंत आपल्याला इथं वेतन मिळू शकतं. तर कोणती पदं आहेत आणि काय क्वालिफिकेशन हवं आहे, सर्व काही माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, Project Scientific Officer B, Project Scientific Officer सोबत Assistant B, Project Assistant, Project Work Assistant, Engineer Trainee IT मध्ये, त्यानंतर Technical Trainee Electrical, Technical Trainee Civil, Library Trainee अशी बघा पदं आहेत. आणि याच्यामध्ये वेतन जे आहे ते Project Scientific Officer, assistant आणि Project Assistant या पदांकरता बघा 82,000, 63,000, 41,000 आहे. मात्र Engineer Trainee IT, त्याचप्रमाणे टेक्निकल ट्रेनी, तर ट्रेनी पदासाठी सुद्धा आपल्याला बघा 23,000पर्यंत इथं पेमेंट मिळत आहे. आणि मॅक्झिमम एजेस जे आहेत ते बऱ्यापैकी अनरिझर्व कॅटेगरी करता 28 वर्ष हे दिलेली आहेत. आणि याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे आहे ते क्वालिफिकेशन सुद्धा बघा, तर सुरुवातीची 2-3 पदं आहेत त्याच्याकरता आपल्याला काही एक्सपिरियन्स असेल तरी सुद्धा प्रेफर केलं जाईल. त्याच्यामध्ये Project Scientific Officer याच्या पदासाठी MSc/MS in any stream of science or mathematics or related discipline, BE किंवा बीटेक पण चालेल कोणत्याही ब्रांच मधली, ॲग्रिगेट 60% मार्क्स पाहिजेत आणि इक्विव्हॅलंट किंवा मार्क्स किंवा आत्ताचं जे नवीन पद्धतीनुसार CGPA येतो त्या CGPA equivalent असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्लस एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. ही जी पदं आहेत याला एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. क्वालिफिकेशन मी पूर्ण वाचून दाखवत नाही, आपला याच्यामध्ये वेळ जाईल, आपण याचा स्क्रीनशॉट काढू शकता. या व्यतिरिक्त बघा, Project Assistant या पदासाठी सुद्धा एक्सपिरियन्स गरजेचा आहे आणि Engineer Trainee या पदासाठी टेक्निकल ट्रेनी सिव्हिल यासाठी फुल टाइम बघा सिव्हिलसाठी तर फुल टाइम डिप्लोमा इंजिनिअरिंग केलेलं असावं, इलेक्ट्रिकल ट्रेनीसाठी full time diploma electrical engineer असावं. यासोबतच Engineer Trainee IT याच्यासाठी BE किंवा बीटेक जर आपण computer science, electronics and telecommunication, information technology याच्यामध्ये आपल्याला डिग्री असावी. आणि Library Trainee याच्यासाठी बघा graduate and bachelor in library and information science आपलं झालेलं असावं. तर नोकरीचं ठिकाण हे मुंबई असेल. निवड प्रक्रिया थेट मुलाखतीद्वारे होईल आणि मुलाखतीची तारीख 28, 29, 30, 31 ऑक्टोबर आणि 3, 6, 7, 10 नोव्हेंबर 2025 आहे. याच्यामध्ये मुलाखतीचा पत्ता हा होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्र TIFR Mankhurd Mumbai आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. त्या ऑफिशियल वेबसाईट वरती HBCSE होमी भाभा रिसर्च सेंटर याची ही अधिकृत आपल्याला जाहिरात आहे. तर तिथून आपण ही जाहिरात व्हेरीफाय करून व्यवस्थित वाचून आपल्याला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.